जुन्नर तालुक्यातील खानगाव येथे श्री माऊली काजळे यांनी त्यांचा नातू चिरंजीव स्वराज याचा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा केला. समाजामध्ये मित्रमंडळींना हॉटेलला नेऊन पार्टी देऊन अनेक ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात येत असल्याचं चित्र आज आपण पाहत असतो. पण या सर्व गोष्टींना फाटा देऊन परिसरातील सर्व मित्रमंडळींना बोलावून वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करून समाजापुढे एक स्तुत्य उपक्रम व आदर्श ठेवण्यात आला. रक्तदान हेच श्रेष्ठ दान असल्यानं तसेच आपण केलेल्या रक्तदानामुळे कुणाचे तरी प्राण वाचतील ही भावना मनात ठेवून या कार्यक्रमाचं आयोजन केलं असं मत माऊली काजळे यांनी व्यक्त केलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी आलेले सर्व ग्रामस्थ मित्रमंडळींना गुलाबपुष्प देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य दिलीप गांजाळे, प्रकाश कामटकर, बाळासाहेब कामटकर, प्रदीप बोंबले, उत्तम वराडी, विशाल गायकवाड, किरण गाडे, खानगाव येथील विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला उपस्थित होते. त्याचबरोबर हे शिबिर यशस्वी करण्यासाठी पुणे ब्लड बँक हडपसरचे दत्ता राऊत, संदीप शर्मा, तेजस चौघुले, हुमेरा शेख मॅडम, निशा बयस मॅडम आदी डॉक्टरांच्या टीमनं या रक्तदान शिबिरात सहभाग घेतला होता.
एका सहावा वाढदिवस स्वराज, आणि खरं म्हणलं तर गावातील अनेक कार्यक्रमामध्ये अनेक समस्या सोडवण्यामध्ये जे आग्रहाने पुढे असतात असे माऊली शेठ काजळे, माजी ग्रामपंचायतचे उपसरपंच, तंटामुक्तीचे अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, गणपती मंडळाचे अध्यक्ष माजी, म्हणजे अनेक पदावर ज्यांनी चांगल्या पद्धतीने काम केले त्यांच्या नातवाचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. वाढदिवस संपन्न करत असताना त्यांना संकल्पना सुचली, वाढदिवसाचं काय करावं आपण. काही लोक हॉटेलला जाऊन पार्ट्या करतात, काही घरामध्ये कार्यक्रम करतात, ज्यांना जे जे योग्य वाटतं त्यांच्या पद्धतीने ते करीत असतात. परंतु आमच्या माऊलींना वाटलं आपण रक्तदानाचं शिबिर जर ठेवलं तर निश्चितपणे आपल्या गावामधून जाणारं रक्तदान हे निश्चितपणे समोरच्याचा जीव वाचवण्याचं काम करेल आणि रक्तदान हे अतिशय महत्त्वाचं आहे. खरं म्हणलं तर माऊली या ठिकाणी माझी एक इच्छा आहे का या सर्वांचा आपण गुलाबपुष्प देऊन या ठिकाणी सत्कार करावा, कारण हे सारेच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. यामध्ये खरं म्हटलं तर दत्ता सर आहे, संदीप सर आहे, तेजस सर आहेत.
ह्युमेरा मॅडम आहेत, निशा मॅडम आहेत, प्राजक्ता मॅडम आहेत, विशाखा मॅडम, धीरज मुळे आणि ओंकार सरावडे सर. खरं म्हटलं तर हे आपल्या या ठिकाणी आलं. मी प्रथमतः ग्रामस्थांनी आपल्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी माऊली शेठ आपण त्यांचा या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन सत्कार करावा असं मी आपल्याला विनंती करतो.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 तास, खानगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.